पण सावरकरांना मिळणारी पेन्शन ह्याच्यावरती काय आहे का? हा चित्रपट आहे ना नेमका ऐन निवडणुकीच्या मोक्यावरती आलेला आहे.
रोलिंग पार्टीनी बनवल्यासारखं बोललं जात आहे.
माफीचे अर्ज ही त्यांची स्ट्रॅटेजी होती की त्यांना खरोखर तिथून सुटका हवी होती.
वरून जरी आलेलं नसलं तरी खालून आलेलं आहे.
हा.
पण जर ज्या इंग्रजांनी देशाच्या बाहेर जावं म्हणून हा लढा दिला गेला, लॉजिकली विचार कर, हा लढा दिला गेला, त्या सावरकरांनी मग ते एक्सेप्ट.
हम्म.
दोस्त हो, सिनेमा गल्लीमध्ये तुमचं स्वागत आहे. चित्रपट किंवा सिनेमा जसं मनोरंजनाचं माध्यम आहे तेव्हा तसंच ते बऱ्याचदा कळीचा मुद्दाही ठरतो. आणि त्यातही कळीच्या मुद्द्यावरती जर एखादा कळीचा मुद्दा ठरला तर मग प्रश्नच मिटला. असाच चित्रपट आहे सावरकर. आणि त्या चित्रपटाबद्दल जर सांगायचं झालं, अरे पॉडकास्ट करतोय,
अरे मस्त आहे, मी तुला सांगतो.
अरे सॉरी सॉरी सॉरी, कशाबद्दल?
अरे वा, फुल कॅमेरा.
अरे सावरकर बद्दल बोलत होतो आणि चल बरं झालं आलास तू, तर आता बोलूयाच.
सावरकर.
यांनी काय केलं माहिती आहे का? सावरकरवरती रिव्ह्यू लिहिला सिनेमा गल्ली, आणि मग सिनेमा गल्लीवरती सावरकरचं प्रमोशन चाललंय आणि जोरात प्रमोशन चाललंय.
सिनेमा गल्ली. हो, चाललंय जोरदार.
रणदीप हुडाकडून काहीतरी मिळालंय असा अनेकांचा आक्षेप आहे.
हो.
असं काय तू पाहिलंस ते चित्रपटात, मला पण कळलं नाही. म्हणजे
मला कळत नाही मुळात सावरकर या चित्रपटामध्ये आहे काय असं, म्हणजे काय वेगळं आहे त्याच्यामध्ये असं की त्याचा रिव्ह्यू लिहू नये, आणि रिव्ह्यू लिहिला तर रणदीप हुडाने काहीतरी आम्हाला लिहिलं असेल. अरे बाबांनो, मुळात cinemagully हा सिनेमासाठी असलेला एक ग्रुप आहे. इथे एखादा नवीन पिक्चर रिलीज झाला की दिवसाला बदा बदा पोस्ट पडत असतात, त्याला काय करणार आपण आता? म्हणजे आम्हाला दरवेळेला विचारलं जातं की तुम्हाला काय मिळालंय. अरे काय मिळालं आम्हाला, बोललोच मी. पण ओव्हरऑल मला असं वाटतं की सावरकर हा चित्रपट एक चित्रपट म्हणून मला फार आवडलेला आहे. म्हणजे मला खरं तर एक्सपेक्टेड नव्हतं, कारण आतापर्यंत जे जे काही असे चित्रपट आलेले आहेत ऐतिहासिक आपल्या पुरुषांवरती, इथल्या लोकांनी बनवलेले चित्रपट, त्याच्यामध्ये ना फार मला असं वाटलं फार टॅकी मला त्याची क्वालिटी वाटलेली आहे तांत्रिकदृष्ट्या, अभिनयाच्या दृष्टीने. परंतु Savarkar was a pleasant surprise. म्हणजे सुरुवातीच्या फ्रेमपासून जो चित्रपट पुण्यात सुरू होतो, प्लेगची साथ, मग चापेकर बंधू, आणि मग हळूहळू ग्रॅज्युअल मग बाळ गंगाधर टिळक, मग सावरकर, आणि एकंदरीत तो चित्रपट जितक्या ग्रँड लेवलला आपण म्हणू, पुण्यातून मग जेव्हा सावरकर लंडनला जातात, तिथे मग पॅरिस, असं करत करत तर कुठेही मला वाटत नाही रणदीप हुडाने तडजोड केलेली आहे निर्मिती मूल्यांमध्ये. दुसरं म्हणजे तांत्रिक
गाढा अभ्यास केलाय का? गाढा अभ्यास.
गाढा अभ्यास आता कसं आहे, त्याच्यावरती मला वाटतं संतोष थोडा उखडलेला आहे आधीपासून, त्याच्याबद्दल आपण बोलू.
नाही, माझं हे म्हणणं आहे की एखाद्या इतिहासातल्या व्यक्तीवरती आपण जेव्हा सिनेमा बनवतो तेव्हा आपल्याला पुढच्या पिढीला किंवा आजच्या पिढीला जी घडते तिला आपण काहीतरी योगदान देत असतो, ज्याचा खूप मोठा परिणाम असतो एकूण समाजमनावरती. मग अशा वेळेला एखाद्या अशा व्यक्तीवरती जो ऑलरेडी कळीचा मुद्दा आहे आणि त्याच्यावरती चित्रपट काढायचा आणि तो वास्तवाला धरून त्याच्यामधले बऱ्याच गोष्टी नसायच्या, जे आता दिसतंय. म्हणजे इथे परिस्थिती अशी झालेली आहे ना की चित्रपटाला प्रेक्षक कमी पण रिव्ह्यू जास्त. म्हणजे रिव्ह्यू नको पण चित्रपटावर, अशी परिस्थिती झाली.
कृपया savarkar प्रेमींनी ही गोष्ट लक्षात घ्यावी आणि अगदी म्हणतात ना ते मनावर घ्यावी आणि थिएटर्स पूर्ण भरून टाकावी.
अशी परिस्थिती मनावर घ्यावी, थिएटर्स फुल करावे
<laughs> पण संतोष, तू म्हणतोस ते तथ्य आहे. म्हणजे रिव्ह्यूज ज्या प्रमाणात मी वाचलेत, not only on cinemagully पण इतरही ठिकाणी मी जसं वाचलेलं आहे, तर असं वाटतं की बाबा ते रिफ्लेक्ट का होत नाही आहे. तर मुळात मला तर सांगू ऑनेस्टली, सावरकरांवरती जेव्हा चित्रपट येतोय असं आणि तो सुद्धा रणदीप हुडा काढतोय, तर मला फार आश्चर्य वाटलं होतं. कारण गरजच नाही रणदीप हुडाला हे सगळं करण्याची.
करण्याची.
There are so many low hanging fruits असे सब्जेक्ट्स आहेत ज्याच्यावरती चित्रपट बनवून एक चांगला व्यवस्थित एक बेसिक धंदा होऊ शकतो. बरं, तुला जर ऐतिहासिक माणसावरती, पुरुषावरती, व्यक्तीवरती चित्रपट काढायचा आहे तर अजूनही फार म्हणजे देशपातळीवरती जी व्यक्तिमत्व आहेत, खरं सांगायचं सावरकर हा विषयच मुळात फार वादग्रस्त आहे आणि हे रणदीप हुडाला माहिती असणार. म्हणजे तुला एक सांगू, चित्रपटामध्ये रणदीप हुडाने सावरकर ज्या गोष्टींसाठी सोशल मीडियावरती ट्रोल होतात, म्हणजे माफी अर्ज, ते जे त्यांनी माफीचे अर्ज केले तुरुंगातून, अंदमानमधून,
अंदमान.
तिथे त्यांनी व्यवस्थित वेळ घेतलेला आहे. ते माफी अर्ज त्यांनी म्हणतात ना, डंके की चोट पे दाखवलेलं त्यांनी. म्हणजे त्याला माहिती आहे की प्रॉब्लेम कुठे आहे, तीच गोष्ट त्याने एकदम व्यवस्थित दाखवलेली आहे. सो that जसं आता तू मगाशी म्हणालास तसं की लोकांना फार इतिहासाची पडलेली नसते रे, आणि मला त्याची गरजही वाटत नाही. पण जेव्हा चित्रपटामधून आपण काहीतरी बघतो, मग आपण अरे हे तो ऐसा दिखा है, मतलब सावरकर जी ने बरोबर किया रहेगा, हा प्रकार घडलेला आहे. म्हणजे रणदीप हुडाने फार ते म्हणजे ठरवून हे केलेलं आहे. पण फक्त मला हे कळत नाही की त्यातून त्याला मिळणार काय, कारण आपण म्हणतो की
मिळणार काय बोललास? कारण मी तर एवढं ऐकलंय की त्यांनी आपलं घर पण गहाण ठेवलंय वगैरे वगैरे.
पण माझं हां हां
मग त्यांनी एवढा मोठा जुगार खेळलाय तो.
आश्चर्याची गोष्ट आहे रे.
महत्त्वाचा मुद्दा नाही आहे तो, नाही आहे. मला असं वाटतं की सावरकरांची माफी या मुद्द्याला लोकांपर्यंत व्यवस्थितपणे पोचवण्याचा प्रपोगंडा केला जातोय.
<laughs> बघ, मी तुला मागे म्हटलं की अजेंडा आणि प्रोपगंडा या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. प्रत्येक चित्रपट हा प्रत्येक डिरेक्टरचा अजेंडा असतो, प्रोपगंडा असेलच असं नाही.
हं,
नाही,
हं,
त्या हिशोबाने आपण Nagraj, I am a big fan of Nagraj, तुला माहितीच आहे.
हं,
त्याचे फॅन्ड्री, सैराट हे यात अजेंडा आहेच, ऑफकोर्स आहे आणि असायला हवा तो. पण तो प्रोपॅगंडा का नाही? कारण तो खोटं काही सांगत नाही आहे.
खोटं काय सांगत नाही.
ओके, आता तू असं म्हणतोयस की हा प्रोपॅगंडा पण आहे, आहे ऑफकोर्स आहे, कारण ते काहीतरी त्याच्यात अवास्तव दाखवलेलं आहे. म्हणजे उदाहरणार्थ जी सावरकरांची उडी आहे ती फार असं ते खवळलेल्या समुद्रातून वगैरे दाखवलं, तर तसं नाही आहे, सगळ्यांना माहिती आहे.
हं. काय कसली उडी म्हणतात ती?
याची अरे
त्रिखंडात गाजलेली
त्रिखंडात गाजलेली उडी.
त्रिखंडात घातलेली आहे तिकडे.
ते स्वतः सावरकरांनी सुद्धा मला असं वाटतं की एका ठिकाणी म्हटलं की अरे बाबांनो, ते तसं काही एवढं ग्लोरीफाय करण्यासारखं नव्हतं. तर या दृष्टीने तू म्हणतोस ते बरोबर आहे. परंतु मी म्हणत की आता माफीचे अर्ज ही त्यांची स्ट्रॅटेजी होती की त्यांना खरोखर तिथून सुटका हवी होती. आता या गोष्टींवरती काही लोक म्हणतात की ती स्ट्रॅटेजी होती, त्यामुळे मी त्याला आता 100% छातीठोकपणे प्रोपॅगंडा नाही म्हणू शकत,
बरं, सावरकरांना मिळणारी पेन्शन ह्याच्यावरती काय आहे का त्यामध्ये?
त्याच्यामध्ये नाही आहे टेन्शन. पण तो भत्ता त्याला जे म्हणतात नाही आहे, त्याच्यात उल्लेख आहे, सॉरी, त्याच्यात उल्लेख आहे की त्यांची आर्थिक परिस्थिती ते मला वाटतं रत्नागिरीच्या जेलमधनं पण सुटून येतात, तर मग त्यांच्याकडे काहीच नसतं उदरनिर्वाहाला.
हं, हं.
मग तेव्हा ते म्हणतात की मी भत्ता मागेन, कारण तो प्रत्येक कैद्याचा हक्क आहे तो भत्ता.
मग हा इंग्रजांकडून मिळत होता त्यांना.
हो, आणि तो प्रत्येक कैद्याला मिळायचा असं त्याच्यात आहे.
मग जर हं.
म्हणून ते म्हणतात,
पण मग सावरकरांनी तो नाकारला का नाही?
कारण त्यांच्याकडे दुसरं काही उदरनिर्वाहाचं साधन नव्हतं असं त्यात दाखवलं.
उदरनिर्वाहासाठी काय नाही.
पण जर ज्या इंग्रजांनी देशाच्या बाहेर जावं म्हणून हा लढा दिला गेला, लॉजिकली विचार कर, हा लढा दिला गेला, त्या सावरकरांनी मग ते एक्सेप्ट कसं केलं?
त्यांनी काम केलंय.
तिकडे राहून, जेलमध्ये राहून त्यांनी काम केलंय ना, त्याच्या कष्टाचं मोल घेतलं असेल त्यांनी, त्याचा संबंध
जेलमध्ये राहिल्यानंतर
प्रत्येक कैद्याला तो भत्ता.
प्रत्येक याला मिळतो, हे आजही मिळतो म्हणा.
मग माझं काय म्हणणं आहे की तरी देखील काम केलंय, हे बघ, एखादा मजूर किंवा एखादा व्यक्ती जो काम करतो तो त्याचा पगार घेतो हे मान्य आहे, पण जी व्यक्ती स्वातंत्र्यासाठी लढलेली आहे त्या व्यक्तीला ज्यांनी देशाच्या बाहेर जायला पाहिजे असं वाटतं त्यांच्याकडूनच तो भत्ता कसा काय घेतला जातो? हा एक कळीचा मुद्दा आहे.
हा हा
हा माझा नाही, हा माझ्या वाचनामध्ये आलेला.
अरे त्यांच्याकडूनच भत्ता घेतला गेला, बरोबर, पण तो भत्ता त्यांना ती त्यांच्याकडे तो पैसा आला कुठून?
हां, कोणाकडे?
इंग्रजांकडे तो पैसा आला कुठून? इथूनच आला ना, आपल्याच लोकांनी तो त्यांना मिळवून दिलाय.
मला असं वाटतं की बघ, हा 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 मुद्दा ना मी फक्त मी चित्रपटाबद्दल बोलेन, कारण हा मुद्दा काय की परत तो इतिहासात जातो, राजकारणात जातो.
नाही नाही, हा मुद्दा जरा. हां.
नाही, हेच कारण मला, सॉरी तुला मी हे करतो, मध्ये डिस्टर्ब करतोय. मला काय वाटतंय ते हेच कारण आहे की सावरकर बऱ्याच जणांना माहिती आहेत, है ना.
हं,
त्यामुळे सिनेमा एक फक्त कारण झालंय, निमित्त झालंय की सिनेमाला सावरकरांबरोबर भडभडून लिहायला लागले सगळेजण.
हं, हं.
आणि आता स्वतः रणदीप हुड्डा बोलतोय की बाबा रिकामी आहेत सगळी थिएटर्स, पण एवढे मग रिकामे भरून आले कुठून?
कशासाठी रिकामी आहेत? तर शेवट काय म्हणतात, साईडच्या 2 सीट्स हव्या असतात.
कोपऱ्याला
हे कुठेच पटणारं नाही आहे.
हां,
हे मी तुला म्हटलं ना, मी रणदीप हुडाला विचारी अभिनेता समजत होतो, पण आता तो विचारी हा शब्द वापरणं जरा आपल्याला विचार केला पाहिजे
हां.
विचार केला पाहिजे,
जरा. कारण असं कोण स्टेटमेंट देते रे की
<laughs> हं.
चुकीचं आहे.
कोपऱ्याला जागा सगळ्यांना हव्या त्या.
म्हणजे एकूण मिळून तुला असं म्हणायचंय की चित्रपट तुला आवडलाय तो केवळ त्यातल्या टेक्निकल गोष्टी, त्यातला अभिनय या दृष्टिकोनातून बघितला तर आवडलेला आहे.
करेक्ट.
बरोबर.
त्या एरामध्ये घेऊन जातो.
पण मूळ कथा किंवा जे वास्तवदर्शी असायला पाहिजे ते मात्र त्यामध्ये दाखवलं गेलेलं नाही.
बघ कसं आहे ना की आता ते मला जे अवस्था वाटलं ते मी तुला सांगितलं की ते उडीचा नाट्यमय प्रसंग म्हण किंवा त्याच्यामध्ये भगतसिंग आणि सावरकरांची भेट दाखवलेली आहे, ज्याच्याबद्दल कुठेच नोंद नाही आहे.
हां.
म्हणजे भगतसिंग
मला तर ऐकवत नाही कधी, मी ऐकलं नाही आहे की भगतसिंगांना भेटले होते सावरकर, कुठल्याही वाचनामध्ये आलं नाही.
हो, म्हणजे सुभाषचंद्र बोस यांना भेटले होते, पण भगतसिंगांची जी भेट दाखवलेली आहे तर सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली आणि नुसतं हुडाच असं नाही, बरेच जण म्हणजे
हां.
बरं सर,
आपला तो तानाजी चित्रपट होता अजय देवगणचा, तो तानाजी आधी वेश वगैरे बनवून कोण येण्याची रेकी करायला जातो असं दाखवलं त्याच्यामध्ये.
हां, हां. <laughs>
तर आणि बाजीराव मस्तानीमध्ये आपले बाजीराव फुल <laughs> वाट लावली म्हणून असतात.
वाट लावली,
या गोष्टीला ना कुठे ना कुठेतरी खरोखर सर्व मला असं वाटतं की निर्मात्याने बसून जरा एकदा विचार केला पाहिजे की काय तुम्ही दाखवता.
विचार मंथन केलं.
आणि त्यांना असं वाटतं की पिक्चर हिट झाला म्हणजे लोकांना आवडतं, असं नाही आहे बाबांनो, लोकांना नाही आवडत त्या गोष्टी.
हं.
की
बरं, हा चित्रपट आहे ना नेमका ऐन निवडणुकीच्या मोक्यावरती आलेला आहे.
या ऐन निवडणुकीच्या मोक्यावरती संतोष आर्टिकल 371 हिट झालेला आहे, बस्तर आलेला आहे, त्याचबरोबर बस्तर एवढं चाललेलं नाही आहे.
हं.
तर ऑफकोर्स डंके की चोट पर हे चित्रपट एक विशिष्ट हेतून आलेले आहेत, बरोबर?
हं.
मी म्हणतोय की असं रडगाणं गाणाऱ्या लोकांनी, म्हणजे राजकीय पक्षांनी स्वतः काय नाही दुसऱ्या बाजूने पिक्चर आणले.
हं.
मी म्हणतो तुम्ही एक अँटी सावरकर पिक्चर आणा, आणा तुम्ही, लोक बघतील, त्यात तुम्ही सांगा.
पण हे रुलिंग पार्टीनी सपोर्ट केलाय की नॉन रुलिंग पार्टीनी?
आता
हा एक वेगळा पॉलिटिकल मुद्दा आहे.
कारण केरला स्टोरी परफेक्ट रुलिंग पार्टीनी बनवल्यासारखं बोललं जात आहे.
हां.
मला एक सांग, आतापर्यंत आपले माननीय पंतप्रधान मोदीजी यांनी अमुक अमुक पिक्चर बघा, चांगला पिक्चर आहे असं सांगितलेलं, बोललेत ते,
हं. हां.
केरला स्टोरी,
बोललेत ना.
बोललेत.
केरला स्टोरीला बोललेत.
परंतु सावरकर चित्रपटाबद्दल मोदीजी बोललेले नाही आहेत. काल देवेंद्र फडणवीस जेव्हा सावरकर मराठीमध्ये आला तेव्हा बोललेत की हा चित्रपट जाऊन बघा. ओके, मोदीजी अजूनपर्यंत बोललेले नाही आहेत. ओके, त्याच्यामुळे एक
म्हणजे वरून जरी आलेलं नसलं तरी खालून आलेलं आहे.
चालेल.
हां, म्हणजे मला म्हणायचं की तुम्ही चित्रपट हा चित्रपटासारखा बघा यार.
चित्रपटात बघायचा असतो, पण जे काही समाज प्रबोधन म्हणतात
कारण काय आहे की
हां.
तो मुद्दा थोडासा बाजूला राहतो आणि मी त्या बाबतीत संतोषला मी सपोर्ट करेन.
एक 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 प्रश्न विचारतो तुला, दोघांना पण विचारतो, गांधी की सावरकर? हा पण फार वर्षांपासूनचा कळीचा मुद्दा आहे.
आंबेडकर
हां, माझ्यासाठी दोघंही नाही.
हे डिप्लोमॅटिक उत्तर झालं.
अजिबात डिप्लोमॅटिक नाही.
नाही नाही, मला पण दोघेही नाही.
I am not for Gandhi, I am not for Savarkar. तू आता पिक्चरबद्दल विचारतोयस तरी मी म्हणेन आंबेडकर.
मी चित्रपट या दृष्टिकोनातून विचारतोय की त्याच्यामधलं वास्तव आणि त्याच्यातल्या तांत्रिक गोष्टी या दोन्हीकडे जर बघितलं तर चल तू आता आंबेडकर म्हणतोयस म्हणून आपण आंबेडकर पण पकडूयात.
बरं,
तीनही चित्रपटांमध्ये तू कशाला जास्त स्टार्स देशील?
आंबेडकर ऑलवेज.
मी गांधीला देईन, कारण फार पूर्वी आला सिनेमा. ओके, त्यावेळी एवढं हे विकसित नव्हतं तंत्र, तरी पण त्या काळी त्यांनी एवढा चांगला सिनेमा बनवला.
मला काय वाटतं माहिती आहे का की गांधी हा चित्रपट ऑब्व्हियसली कुठल्या इंडियन मेकरने बनवला असता ना तर तेवढा तो न्याय देऊ शकला नसता, कारण आपल्याला ती विजन नाही आणि आपल्याकडे ती म्हणतात ते फायर पण नाही आपल्याकडे की एखादा चांगला खर्च करून एकदम भव्य दिव्य चित्रपट बनवायचा.
हम्म.
म्हणून मी जेव्हा सावरकर बघितला तेव्हा मला असं वाटलं की थोडे ग्लिम्सेस आहेत त्याच्यामध्ये, थोडंफार ते वाटतं की आणि बाबा केलेलं आहे, खर्चा किया है, मस्त तब्येत लगा के त्यांनी तो पिक्चर बनवलेला आहे. पण त्यातलं वास्तव वास्तव म्हणतो ना संतोष, आता मी तुला एक प्रश्न विचारतो.
हम्म.
गांधी चित्रपट तू बघितलाच असेल ऑफकोर्स, तूही बघितला, मी बघितलं, मी विसरलोय.
हो ना. आंबेडकरही पाहिलं.
हां, मला एकच प्रश्न तू विचारायचा आहे की गांधी चित्रपटामध्ये गांधी आंबेडकर
हां.
या नात्याबद्दल काय दाखवलं आणि कितपत दाखवलं? मी विचारतो, गांधी चित्रपटामध्ये कितपत दाखवलं?
नाही, फारसं नाही ना.
फारसं नाही दाखवलंय.
का नाही दाखवलं? कारण तिथे तुला गांधींच्या तुल्यबळ एक नेता दिसतो जो गांधींना क्रॉस क्वेश्चन करतोय, गांधींना विचारतोय की तुम्ही आम्हाला म्हणजे दलितांना, अस्पृश्यांना तुम्ही राजकीय आम्हाला स्पेस का देत नाही आहात?
क्रॉस क्वेश्चनिंग करतोय.
आणि गांधीजींनी दिली नाही, कारण गांधीजी म्हणत होते की मला हिंदूंमध्ये फूट पाडायची नाही. बरं, मला इतिहासात अजिबात जायचं नाही. मी म्हणतोय की ती घटना घडली होती की नाही, म्हणजे तुम्ही गांधीजींचं ती प्रतिमा इथे उजळ करताय ना, तुम्ही दाखवत नाहीत की त्यांच्या आयुष्यात असंही काहीतरी घडलं होतं.
हं.
तर मला म्हणायचं, प्रत्येक चित्रपट मेकर जेव्हा एखाद्या नेत्याबद्दल, व्यक्तीबद्दल काहीतरी बनवत असतो चित्रपट, तेव्हा तो जे काय म्हणतात अनकम्फर्टेबल असे वाटेल त्याला गोष्टी, तेव्हा तो टाळत असतो.
हं.
सावरकरमध्ये मी तर म्हणेन की त्यांना एका डायलॉगबद्दल आक्षेप घेतला होता की ते असं म्हणतात, गांधींचा एकेरी उल्लेख करतात की गांधी इतना बडा कब हो गया.
हं. हं.
तर खरं तर गांधी आणि सावरकर हे समकालीन ना, आणि एकमेकांना आधीपासून ओळखत होते.
हं.
लंडनमध्ये त्यांची भेट झाली होती,
हं.
भेट झाली.
त्यामुळे त्यांनी एकेरी उल्लेख केला असेल तर मला असं त्याच्यामध्ये फार अपमानास्पद असं वाटत नाही आहे. ओके, गांधींची आपली आपली भूमिका होती. चित्रपट बघून कोणी सावरकर प्रेमी होईल किंवा कोणी गांधी द्वेषी होईल असंही मला वाटत नाही.
ओके.
त्यामुळे आपल्या आणि काय झालं ना संतोष, आपल्या राजकीय भूमिका आता मी लिहिलं पण आहे, एवढ्या कट्टर झाल्यात ना की मी आणि विशाल आम्ही लहानपणापासून जे मित्र आहोत, परंतु मी त्याचा राजकीय भूमिका एखादी असेल अमुक अमुक तर ती बदलू शकत नाही ना तो माझी बदलू शकत.
अगदी.
ओके, त्याच्यामुळे हे चित्रपट येतात ते फक्त आपल्या गटाला परत म्हणतात ना, जर ते परत मापात ठेवायला असे चित्रपट येत असतात. त्यामुळे आणि चित्रपट जातात भवितव्य आपण बघतोच आहोत की चित्रपट चालत नाही असं म्हणतात, तर त्यामुळे एक गोष्ट तर कळलेली आहे की तुम्ही कितीही प्रोपगंडा चित्रपट बनवा,
हं.
लोक त्याचा काय तो न्याय करतीलच.
मग आता सिनेमा गल्लीवर आता तू स्वतः मेन हे आहेस, ॲडमिन आहेस, म्हणून मी तुला विचारतो. पेजवर तर बरेच आले, म्हणजे मागेही बरेच असतील ज्याला तुम्ही अप्रूव्ह नाही केलं असेल किंवा कुठल्या तरी विशिष्ट कारणासाठी तुम्ही ते अप्रूव्ह नसतील केले, असे पण बरेच असतील.
हं.
नाही, तसं नाही आहे सध्या. जे आलेत म्हणजे यावेळेला तर असे प्रॉपर म्हणजे फॉर्मॅटमध्ये आलेले आहेत.
बहुतांशी अप्रूव्ह केलेले आहेत. नाही नाही नाही, मी तुला ओव्हरऑल एक विचारतो, एवढे सगळे जर तू बघितले आहेस, तुझ्या डोळ्याकडून गेलेले आहेत, तू वाचनात आले, तू स्वतः पण लिहिलेस म्हणा, ते बाजूला ठेवूया आपण, पण एवढं सगळं आलंय, तुला काय वाटतं की सावरकरनी काय संदेश द्यायचा प्रयत्न केला सिनेमाने?
हां, सिनेमाने सावरकर जे आपल्यालाही शाळेत आपण ज्या वातावरणात वाढलो त्या वातावरणात नेहमीच आपल्याला असं सांगण्यात आलं की सावरकर हे अतिशय उपेक्षित असे एक स्वातंत्र्य सैनिक आहेत, ज्यांना त्यांच्या कार्याच्या मानाने कमी प्रसिद्धी मिळालेली आहे, कमी मानसन्मान मिळालेले आहेत, असं जे आपल्याला सांगण्यात आलं तर तेच सावरकरांची प्रतिमा उजळ करणे हाच या चित्रपटाचा हेतू.
हा सिनेमागृहातून बाहेर पडताना आपल्या डोक्यात ते असतं की आपल्याला ती सिनेमाची भव्यदिव्यता असते?
It all depends ना.
तरी पण
मला असं वाटतं की
पूर्ण सिनेमा कोणता आहे, कुठल्या विषयावरती आहे?
नाही, ह्याच सिनेमाबद्दल बोलतोय मी,
मला असं वाटतं की जे जे लोक गेलेले आहेत सावरकर चित्रपट बघायला ते मुळातच सावरकर प्रेमी होते.
कॉर्नरवाले सोडून.
तर त्यामुळे ते बाहेर येताना डबल
जर कॉर्नरवाले सोडले तर रणदीप हुडा बोलतोय की मध्ये कोणीच नव्हते.
नाही, पण तुझा जो प्रश्न आहे ना, तर मला असं वाटतं की ते सावरकर प्रेमी ऑलरेडी होते, ते येताना डबल इम्पॅक्ट घेऊन आलेले आहेत. ज्या पद्धतीने त्यांनी लिहिलेले रिव्ह्यूज आहेत ना, तर ते एवढं भावनिक होऊन त्यांनी लिहिलेले आहेत, तर ते नॅचरल आहे.
आलेलं
म्हणजे ते त्यांनी असं बघितलेलं. आणि सिनेमाच्या पडद्यावरती फर्स्ट टाईम मला वाटतं सुधीर फडकेंनी जो चित्रपट निर्माण केला होता तो इतका मला असं वाटतं की फार तेवढा
गाजलं, त्या दर्जाचा नव्हता.
त्या दर्जाचा नव्हता तांत्रिकदृष्ट्या वगैरे.
त्या दर्जाचा नव्हता तांत्रिकदृष्ट्या.
परंतु हा जेव्हा बॉलिवूडमधला एक सुपरस्टार असा चित्रपट करतोय आणि त्याच्यामध्ये म्हणजे कुठेच कमी नाही आहे निर्मिती ह्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये दोन गाणीसुद्धा खूप छान आहेत. एक शेवटी रॅप येतं, त्यांनी रॅप टाकलाय आणि ते रॅपसुद्धा मस्त आहे रे. त्याच्यामुळे काय होतं की तो इम्पॅक्ट घेऊन तू येतोस बाहेर. हे खरं आहे.
असो, हे सगळं जरी असलं, कितीही ग्लोरीफाय केलं तरी देखील चित्रपट हा कशासाठी बनलेला आहे?
मनोरंजन.
सावरकरांची प्रतिमा उजळ करायला.
सावरकरांची प्रतिमा उजळण्यासाठी. तो आपण इथे थांबूयात आणि आपण आपल्याला न्याय देऊयात. चहाची वेळ झालेली आहे आणि मला भूक पण लागलेली आहे.
हो, येस,
ने मजसी
क्या बात
तर आता
ने
है.
हा टपरीवर,
परत चहाच्या टपरीला टपरीला.
टपरीला.
टपरीला, टपरीला, चला चला चला.
गुड गुड, चला निघेल, चला.